थांब थांब, तू हात काढ.
अगे समीर, ते जुनं पण घे.
शबाश शबाश शबाश.
समीर, हा जुनं पण घे.
हा.
मुंबई मुंबई मुंबई.
ओम बाय, अभिनंदन. अभिनंदन नाही, welcome. काय नसाय जिलेबी.
चलो बाय. जय.
नमस्कार मित्रांनो, me chaitanya स्वागत करतो आज आपल्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आता मी आहे डोंगरी पार्कला. हे डोंगरी पार्क डोकिया स्टेशनपासून 2 ते 3 मिनिटावर अंतर आहे. आणि आता वाजले 4 आणि आम्ही समीर आणि माझ्यासोबत समीर आहे. आता तो माझ्या कॅमेऱ्याच्या मागे आहे.
नमस्कार.
आणि आता आम्ही डोंगरी पार्कला आहे आणि इथलं क्लायमेट तुम्ही बघू शकता. तुम्ही पण नक्की व्हिजिट करा, इथं बघण्यासारखं भरपूर काय आहे.
बघण्यासारखं खूप आहे.
आता तिकडं ते काय रे समीर?
विक्टोरिया.
विक्टोरिया. आणि आता आम्ही संध्याकाळचं आलो, कारण की संध्याकाळचं इथे पब्लिक पण जास्त असतं आणि भरपूर पोरं पोरी असतात. तर आम्ही आलो असंच. आता माझ्या हां व्हिजिट करा.
तुम्ही इकडे असाल तर नक्की विजिट करा.
चला आपण ते बघूया.
सिंगलला नाही विजिट नको करू, नाही तर दुःख दुःख होईल रिलेशनशिप बघून.
विक्टोरिया ह्यांची बिझनेस डील चालली आहे वाटतं.
तिकडे मी कुठलं ते गार्डन कुठं तरी आहे ते गार्डन, ते ना असं मीटिंग बिटिंग पण होतात मंडळाच्या.
होय,
हां, कुठलं ते आहे ना
कावले का फिरतायत?
मत कसं आहे.
<laughs>
काम.
चावल बिवल समय हो एक नंबर ना बसण्यासाठी.
मग
विक्टोरिया बघूया जाऊन. काय कुठे फिरतो रे?
घाबरला तुला.
घाबरणार ते काय, ज्याला जास्त इंग्लिश येतं त्याने वाचा. <laughs>
कोण आहे रे? कोण आहे?
तर घाबरेल. आम्हाला घाबरला बघून. काय सम्या, ज्याला जास्त इंग्लिश येतं त्याने हे वाचा.
हा.
<laughs> हे कुठं आहे सांग सम्या?
हे अमेरिका नाही, मला पण नाही असं.
अमेरिकाला, US, न्यूयॉर्कला.
US नाही, न्यूयॉर्कला. शायद न्यूयॉर्कला, मला पण नाही माहित.
मस्त.
न्यूयॉर्क की लॉस एंजलिस. इकडून.
मला त्या ह्याच्यावर जायचं आहे.
हे बघ, हे माहिती तुला काय माहिती आहे का तुला काय लवड्या?
हे चल जाऊ दे. ह्यो घाबरल काय म्हणेल, माझ्या मागणंच येत आहेत.
<laughs>
<laughs>
तुला हे माहिती आहे का काय
काय माहिती, हे काहीतरी बघितलं आहे.
ते? याला हे बोलतात, दाखवतो.
हां.
हा, हे Eiffel tower, Eiffel tower. उमाशंकराला.
मित्रांनो, ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा, कारण की आता आम्ही तिकडे जाऊन मजा करणार आहे बारक्या पोरांच्यात. <laughs>
ते घेणार नाही आपल्याला.
घेणार नाही.
अरे आम्ही दादरला गेलेलो, आम्हाला बाहेर काढले नव्हतं.
हां, त्यांनी बारक्या पोरांनी की बाकीच्यांनी?
नाही, बाकीचे ते आले होते, ते सिक्युरिटी वाले.
सर नाही घेणार इकडे आपल्याला, वाटत नाही मला. सगळी बारकी पोरं आहे सम्या.
चल बरोबर.
हां, नको सर, काय ह्यांच्यात खेळायचं, सगळ्यांचे पेरेंट्स आहेत सोबत सोबत.
ते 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 गेलो ना ते सिसॉ.
तो तो गेला बसायला.
नाही बसणार ते. नाही बसला.
एक नंबर.
घसरगुंडीवरती पण नाही गेलो.
इथं पण आपला मराठी माणूस कोणच नाही रे,
नाही नाही,
दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि टाइमपास नाही, वेळ नाही त्याच्याकडं.
मराठी माणूस टाइमपास नाही करत. <laughs>
सम्या, एवढ्या बिल्डिंगमध्ये जर तुझं घर असेल ती समोरची,
कुठल्या? हा हा हा.
तर कसा तुझा एक्सपिरियन्स असेल? हा काय रे, मस्त काय मस्त.
मस्त.
JBC.
आता नॅशनल पार्क मध्ये आलो. National park.
आपण तिकडे कधी जाऊया झूला?
इथं भायखळा जाऊया आता.
मग जवळच आहे,
हा,
आता बंद आलं असेल ते.
वाघ केवढा आहे त्याच्यात.
मित्रांनो, तुम्ही इकडं आलात तर एक ठीक आहे, पण इकडे वाघबीग पण आहे. <laughs> असं नाही की सर्व आहे. वाघ बघायला भेटेल, मोर बघायला भेटेल, हरिण बघायला भेटेल. आणि तो कोण आहे रे, कोल्हा आहे की काय? खारुताई, खारुताई आहे, जिराफ आहे, ससा आहे.
खारूच आहे. ससा. शिकारीला पण येऊ शकतो.
शिकारीला पण येऊ शकता.
तिथं पाणी आहे वाटतं आतमध्ये त्याच्या इथं.
तिकडं नको, पण पाणी नाही त्याच्यात.
संध्याकाळची लाईटी लागल्या की मस्त वाटत ना.
हा एक नंबर.
हे झाड झाड मस्त वाटत सगळं.
हे बघ, ह्याला पण काहीतरी म्हणतात.
इकडे नाव आहे त्याचं वाचून दाखव.
काय नाव आहे? कोलोजियम.
युरोप. युरोप.
आता निघायला पाहिजे कारण की पाऊस पण येतोय, होय ना? आणि मित्रांनो कधी आलात ना तर नक्की या, कारण की इथं गर्दी काहीच नसते आणि फ्री ऑफ कॉस्ट आहे. कोणी पण या, कधी पण या. फक्त मला वाटतं इथं टायमिंग आहे ह्या गार्डनचा, कधी ओपन होतोय असा ह्याचा. तर मित्रांनो नक्की विजिट मारा. आता आम्हाला जायचं आहे, वाजलेत पण, होय ना?
हो,
चला निघूया.
घरी जाऊन परत जेवण करायचंय.
हां, घरी जाऊन परत जेवण करायचं आहे. आणि आता काय विषय आहे, आम्ही आलो गावावरनं आलो तर सर्व निघूया आता. ह्यांचा काहीतरी गेम चालू आहे जोरात.
हे रस्त्यावर माझं.
आता पार्कला धावायला मस्त आहे मॉर्निंगला, होय ना?
व्यायाम करायला पण मस्त आहे तिकडे ते पोरांचं, बारक्या पोरांचं.
हां, चला मित्रांनो, ब्लॉग अजून बघत राहा शेवटपर्यंत, कारण की आता आपण घरी जातोय. तुम्ही आमचा रूम पण बघा, घरी कसं नाही दाखवलं अजून रूम बघा तुम्ही मित्रांनो.
रूम दाखवलंच नाही अजून. रूम नको दाखवू. हेवी ड्रायव्हर, हेवी ड्रायव्हर. हो, इथं 90% लोक आहेत ना हे ते.
हो, अस्वल आहे, अस्वल नव आपलं काय ते
सांबर.
सांबर.
गाडी बघ, भारी वाटते ना.
सर्व.
ओम भाय, ओम भाय, ओम भाय.
ओम बाय, अभिनंदन. अभिनंदन नाही, welcome. काय आणलं आहे?
चलो बाय.
जिलेबी.
ये ये.
आम्ही जातो, अंडे आणतो. ही बॅगमध्ये ठेव, कारण की
गरम गरम आहे. काय गरम गरम कुठे सकाळ आता काय आता बनवतात थोडी. जा मग तू आराम कर, आम्ही येतो. तू राहिला ना?
बॅगमध्ये ठेव.
हा.
तिथं पोरं आले.
उद्या सुट्टी आहे?
आका विकास नाही आलाय.
सुट्टी नाही, उद्या मी दुपारी जाणार.
आका, तुला सुट्टी उद्या? तुला सुट्टी उद्या?
नाही.
मग
सांगितली सुट्टी.
मग जा तू, हे ठेव.
बॅगेत ठेव, चल लवकर.
ल बॅगेत ठेव, आम्ही अंडे आणतो.
हा,
हा.
अजूनही काय तुझ्यासारखा बघ जा. अजूनही काय पोरगा तुझ्यासारखा.
अरे विकी, विकी नाही, विकी लावगण.
विटी, विटी स्टेशन.
तर आम्ही आता जातोय अंडे आणण्यासाठी. होलसेल भेटतात. कुठे भेटतात ती?
इथं इथं
हा, इथं ते अंडी घेतो आणि आज अंड्याचा प्रोग्राम.
मस्जिदच्या बाजूला. काय बोललास मगाशी राहता, काय बोलला?
12 अंडी का बोलला तो?
दोन दोन सगळ्यांना.
होय.
खर्चाला कमी नाही करत ते. पाहिजे तर हे करून खातात पोरग.
त्याला माझे अजून त्यांनी पैसे नाही घेतला काय.
हा
घे.
भाई, 12 आलो ना, 12 12 76.
ए, मी काय म्हणतो, गाड्या भरपूर आहे पण.
पकड छत्री.
हे बघ,
शाबास, छत्री पकड. शाबास.
दिसतात, चल लवकर.
मंडळाचे पैसे रे. रुपयाचे पैसे.
तर आता आम्ही अंडी घेतलेली आहे आणि आता संध्याकाळचा प्लॅन आहे अंड्याचा. तर तुम्ही ब्लॉग बघत राहा.
एन्जॉय करत राहा.
ते कॅन्सरसाठी सर्वात महाराष्ट्रातलं 2 नंबरचं हॉस्पिटल आहे.
कोण बोललं?
हो.
हा.
खरं.
थांब, इथे एवढा पाय सरकला.
मित्रांनो, इथं आमचं आतमध्ये घर आहे. आता ह्या आमच्या 2 गाड्या लागलेत. ही थार माझी आहे आणि ही समीरची. हे आमच्या 2 गाड्या दोघांच्या. आम्ही पार्किंगला लावले आता.
चावी, चावी, चावी.
चावी विसरलो आम्ही. आता मुंबईला आलात तर ह्या घाणला तुम्हाला फेस करावं लागेल. एवढी घाण आहे ना.
वाण्याकडे, वाण्याकडे, वाण्याकडे.
का रे, बेसन का?
अंडा भजी, अंडा भजी करायचं.
ते सम्या. हा, तर काय म्हणतो, काय करायचं म्हणतो?
कधीच? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17.
हा आपला वाणे आहे ना.
बेसन दो ना, बेसन दो.
बेसन.
और एक अंडा मसाला दो 5 वाला. तुला इथला शॉर्टकट माहिती आहे?
कुठला?
इथला.
तिथून माहिती आहे, पण तो कुत्रा कुत्रा असतो.
घाण असेल, घाण असेल.
नाही समजत.
परत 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 ये, पुन्हा होतं पहिल्यापासून.
परत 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 पहिल्यापासून, पहिल्यापासून.
थांब थांब, तू हात काढ.
अगे तुम्ही तर जुनं पण घे.
शबाश शबाश शबाश.
तुम्ही हा जुनं पण घे.
हा.
जुनं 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 ते जुनं
समय तिकडे भजनाचा हिशोब बघतोय.
बघ किती आहे ते? 10-20 रुपये. 10-20 रुपये असतील. मग ते 20 रुपये घेऊन जा.
मित्रांनो, आमचा रूम आहे वाडीचा, तिथं आता आहे मी.
20 रुपयाचं बेसन.
हे किचन आहे आमचं. गण्या शेठ पाटील आहे. गण्या, कितवीत आहेस तू?
तिसरी.
आता काय करतोस? हा शिकलास कधी?
त्याच्या वर्गातले पोरं.
पप्पू मागे शो दिसतो. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. मस्त आलाय.